राज्यातील कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठे अपडेट आजच्या दिवशीचे कांद्याचे बाजारभाव त्या ठिकाणी जाहीर झालेले असून कोणत्या बाजार समितीमध्ये कांद्याला सर्वात जास्त आणि कोणत्या बाजार समितीमध्ये कांद्याला सर्वात कमी दर मिळाला आहे ते आपण त्या ठिकाणी पाहणार आहोत. सोबतच त्या ठिकाणी लासलगाव असेल, येवला असेल, अंदरसूल असेल, विंचूर असेल, संगमनेर असेल, आळेफाटा असेल, सोलापूर मार्केट असेल, पुण्याचं गुलटेकडी मार्केट असेल, मुंबईचं वाशी मार्केट असेल, अशा सर्व ख्यातनाम बाजार समितीमध्ये कांद्याला काय दर मिळत आहे ते आपण त्या ठिकाणी पाहणार आहोत. सोबतच हे दर जर तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती मिळवायचे असतील तर आपल्या व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि या चॅनलला जरूर सबस्क्राईब देखील करा. चला तर मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूयात. बघा शेतकरी मित्रांनो, पहिली बाजार समिती या ठिकाणी कोल्हापूर, आवक झाली बघा 4336 क्विंटल, कमीत कमी दर मिळतो या ठिकाणी 500 रुपयांनी, जास्तीत जास्त दर मिळतोय कोल्हापूरमध्ये 1700 रुपये प्रति क्विंटल. कांद्याला बाजारभाव त्या ठिकाणी वाढलेला आहे. दुसरी बाजार समिती आहे त्या ठिकाणी अकोला, आवक झाली बघा 387 क्विंटल, कमीत कमी दर भेटतोय 500 रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय कांद्याला अकोला बाजार समितीमध्ये 1400 रुपये प्रति क्विंटल. यापुढील जी का बाजार समिती आहे शेतकरी मित्रांनो, ती बाजार समिती म्हणजे त्या ठिकाणी मुंबई, आवक झाली बघा 9848 क्विंटल, कमीत कमी दर भेटतोय मुंबईला 700 रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय 1500 रुपये प्रति क्विंटल. यापुढील जी का बाजार समिती आहे शेतकरी मित्रांनो, ती बाजार समिती म्हणजे त्या ठिकाणी सातारा, आवक झाली बघा 293 क्विंटल, कमीत कमी दर भेटतोय कांद्याला 500 रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय सातारा मार्केटमध्ये कांद्याला 1400 रुपये प्रति क्विंटल. यापुढील जी का बाजार समिती आहे शेतकरी मित्रांनो, ती आहे पुणे, आवक झाली बघा 8239 क्विंटल, कमीत कमी दर भेटतो या ठिकाणी 500 रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय पुण्यामध्ये 1500 रुपये प्रति क्विंटल. यापुढची जी का बाजार समिती आहे शेतकरी मित्रांनो, ती बघा त्या ठिकाणी लासलगाव, आवक झाली बघा 7245 क्विंटल, कमीत कमी दर भेटतो या ठिकाणी 500 रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय 1631 रुपये प्रति क्विंटल. लासलगावमध्ये देखील कांद्याला बाजारभाव त्या ठिकाणी वाढलेले आहेत. या ठिकाणी दुसरी बाजार समिती आहे पिंपळगाव बसवंत, आवक झाली बाबा 32,500 क्विंटल, कमीत कमी दर भेटतोय 450 रुपये आणि सर्वात जास्त दर भेटतोय कांद्याला पिंपळगाव बसवंत बाजार समितीमध्ये 1927 रुपये प्रति क्विंटल. यापुढील बाजार समिती त्या ठिकाणी भुसावळ जळगाव, आवक झाली बघा फक्त 88 क्विंटल, कमीत कमी दर भेटतो या ठिकाणी 800 रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय कांद्याला भुसावळ बाजार समितीमध्ये 1200 रुपये प्रति क्विंटल. यानंतरची बाजार समिती आहे त्या ठिकाणी सांगली, आवक झाली बघा 2059 क्विंटल, कमीत कमी दर भेटतोय 500 रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय कांद्याला 1500 रुपये प्रति क्विंटल. यानंतरची जी का बाजार समिती आहे शेतकरी मित्रांनो, ती बाजार समिती त्या ठिकाणी सोलापूर, आवक झाली बघा 12,404 क्विंटल, कमीत कमी दर भेटतोय 100 रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय सोलापूर बाजार समितीमध्ये कांद्याला 1500 रुपये प्रति क्विंटल.